पाचोरा तालुक्यातील शिंदाळ येथे मध्यरात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालं आहे. शेतांमधील जमीन देखील वाहून गेल्याचं चित्र आहे. आता मी गावालगत असलेल्या एका शेतात आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं तर या शेतामधील जमीन अक्षरशः वाहून गेल्याचं चित्र आहे. पूर्णपणे माती जी आहे ती इथली वाहून गेलेली आहे. तसेच या ठिकाणी विहिरीचं बांधकाम करण्यात आलेलं होतं. ही बांधलेली विहीर देखील या ठिकाणी तुटून पडलेली आहे. संपूर्णपणे नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी शेतामध्ये पीकच शिल्लक नसल्याचं चित्र आहे. त्यामुळे जनावरं गावातली दगावलेली आहेत. सोबतच घरांमध्ये देखील पाणी शिरलं आहे. मात्र शिंदाळ गावातील शेतकऱ्यांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. अक्षरशः शेतामधील माती वाहून गेल्याचं चित्र या ठिकाणी आहे. आपल्यासोबत नुकसानग्रस्त शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. बाबा, काय सांगाल, या ठिकाणी तुमच्या या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे?
हो. हॅलो, नाव का सुखराम नामदेव पाटील.
काय नुकसान झालंय?
शेत आमचं पूर्ण गेलं. काम कलमा लायला होत्या, पीक पेरा होता कपाशी, ते बी गेलं आणि विहीर बी गेली. हा हा ठिबक साईज होतं.
काय प्रशासनाकडे काय मागणी तुमची?
आता जे देईन ते शासन, आता आम्ही काय मागणार? आता इथलं नुकसान झालं तर काय देऊ शकतील ते?
या शेतामध्ये जर आपण विचार केला तर इतकी मोठी ही कापूसाची काडी जी आपण या ठिकाणी बघू शकतो, मोठ्या संख्येने या ठिकाणी नुकसान शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. शेतकरी पुरता संकटात सापडल्याचं चित्र आहे. अतिवृष्टीमुळे जे आहे ते शेतकऱ्याच्या तोंडातला घास या ठिकाणी हिरावलेला आहे. पिकांचं नुकसान तर झालेलं आहेच, पण त्यासोबतच माती देखील या ठिकाणी वाहून गेलेली आहे. त्यामुळे प्रशासनाकडून तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी या ठिकाणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. मध्यरात्री झालेल्या अतिवृष्टीचा पाचोरा तालुक्यातील शिंदाळ गावाला मोठा फटका बसला आहे. जनावरं तर दगावली आहेत, मात्र घरांमध्ये देखील पाणी शिरल्याने मोठं नुकसान झालं आहे. आपण आता या घरात आहोत. या ठिकाणी मध्यरात्री परिवार झोपलेला असताना मोठ्या प्रमाणात पाणी शिरलं आणि पूर्णपणे संसार जो आहे तो उघड्यावरती पडलेला आहे. मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. सर्व संसार उपयोगी वस्तूंचं नुकसान या ठिकाणी झालं आहे. आपण जर विचार केला तर पाण्याची पातळी जर आपण बघितली तर आपण या ठिकाणी स्पष्टपणे बघू शकतो की येथपर्यंत पाणी जे होतं तर ते या घरात शिरलेलं होतं. या घरात राहणाऱ्या परिवाराने कसाबसा जीव बसवला. नदी काठावरील सर्वच घरांची अशी परिस्थिती आहे. अशा प्रकारे संसार जो आहे तो उघड्यावरती पडलेला आहे. आपण या कुटुंबातील सदस्यांशी बोलणार आहोत. काय झालं ताई नेमकं, किती वाजताची ही घटना होती आणि तुम्ही कसा जीव बचावला? मोठं नुकसान तुमचं इथं झालेलं आहे.
आम्ही ना 12 वाजायला बाहेर निघून गेलो होतो, लय पाणी आलं होतं, तर इथलं जीव टाकू टाकू पळून गेलो आम्ही बाहेर. भरती नुकसान होऊन गेले आमच्या आधी. काय कराल काय नाही असं जे धगधग करतोय दादा, ते बी घर हे बी घर, असं भयान होऊन गेलो आम्ही. आम्हाला काही सुसून नाही राहिलं आता.
काय झालं रात्र नेमकं, तुम्हाला केव्हा हे लक्षात आला हा प्रकार?
हे का 12 वाजता आलं ना, 9 वाजेपासून थोडा थोडा होता, पण 12 वाजायला जास्ती आला. तर ते लोक पळत आले, पाणी आलं पाणी आलं. मग आम्ही तसंच निवलं चाललो, मग आम्ही बी पळत. तर त्याच्यामुळे मग ते बरंच बचाव झाला. बकऱ्या तित्र्या गेल्या, भांडे गेले, टाके गेल्या पाण्याच्या, पाण्याची मोटर गेली, असे नुकसान झाले. आता काय करा काय ठेवा हे काही आम्हाला सुचतच नाही दादा.
काय नुकसान तुमचं इथं झालेलं आहे? काय गोष्टी तुम्ही वाचवू शकलात या पुरातून?
आम्ही जीव कसा वाचवला हे आम्हालाच कळत नाही. पाणीच तसं बरोबर येऊन गेलं घरामध्ये, कसं आलं आणि काय आलं ते पाणी, तर ते काही आम्हाला समजत नाही का कुठून आलं काय आलं म्हणून. तिकडून बी आलं इकडून बी आलं, चौकडून पाण्याचा गेगारा टाकून दिला आमच्या पशीचं. आम्हाला काही समजलं नाही, आम्ही तसंच पळून गेलो बाहेर. लोक आले उठाडायले, तर ते असं डोक्याला ताणच होऊन गेला तो लयच. काय करावं आता?
परिवारातले सदस्य जे होते ते झोपेत असतानाच हा पूर आला. घरांमध्ये पुराचं पाणी शिरलं आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. संसारोपयोगी सर्वच वस्तूंचं नुकसान झालं असून परिवारातील सदस्यांनी कसाबसा आपला जीव वाचवण्यात ते यशस्वी ठरले. मोठी दुर्घटना जी आहे ती या ठिकाणी घडलेली आहे. पूरस्थितीमुळे मोठं नुकसान शिंदाड या गावात झालेलं आहे. भूषण चिंचोरे, Pudhari News, Jalgaon.